नमस्कार, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे भोगीची भाजी. ही भाजी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बऱ्याच ठिकाणी बनवली जाते. भोगीची भाजी खायला तर छान लागते, त्यासोबतच ती आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम अशी मानली जाते. तसेच बरेचदा तुम्ही असे पाहिले असेल की घरातील जी मोठी मंडळी असते ती असे म्हणताना दिसते की न खाई भोगी तो होई सदा रोगी. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी ही साजरी केली जाते. या दिवशी शेतात भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकरीचा खास बेत आखला जातो. तसेच हिवाळ्यात सगळ्या भाज्या ह्या मिळत असतात आणि ह्या भाज्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर असतात. या भाजीमध्ये घेवडा, हरभरा, बोरं, तुरीच्या शेंगा, लाल गाजर, मुळा ह्या खास भाज्या वापरल्या जातात आणि ह्या भाज्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर असतात. तसेच या भाजीमध्ये तीळ, शेंगदाणे, खोबरे असे उष्ण पदार्थाचा समावेश असल्याने हिवाळ्यासाठीही आरोग्यदायी अशी भाजी आहे. तर चला मग आपण बनवूया भोगीची भाजी कशी बनवायची. तर यासाठी एक आपल्याला मध्यम आकाराची वांगी घ्यायची आहे, कट करून घेतली. त्यानंतर थोडीशी अर्धी वाटी मी फुलकोबी घेतली आहे, 2 बटाटे घेतले आहे, अर्धी वाटी मेथीची भाजी, अर्धी वाटी चाकवत भाजी. त्यानंतर अर्धी वाटी मी वालाच्या शेंगा घेतल्या आहे. त्यानंतर अर्धी वाटी वालाचे दाणे, अर्धी वाटी मी हिरवे वाटाणे घेतले आहे. त्यानंतर गाजर, ओले हरभरे आणि त्या शेवग्याची शेंग, 5 ते 6 बोरे आणि अर्धी ते पाऊण वाटी मी शेंगदाणे 2 ते 3 तास भिजू घालून घेतले होते. आता यासाठी आपण वाटण तयार करून घेऊ. तर 2 मी लहान आकाराचे कांदे कट करून घेतले, ते आता आपण लालसर होईपर्यंत छान असे भाजून घेऊ. 1 ते 2 मिनिट आपल्याला हे छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता हे पहा, आपल्या कांद्याला छान असा लालसर कलर येत आहे. आता हे काढून घेऊ. त्यानंतर खोबरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खोबरंसुद्धा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेऊ. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर 2 चमचे यामध्ये तीळ भाजून घेऊ. तीळसुद्धा आपल्याला छान असे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे.
आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि हे थंड होऊ देऊ. त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि जिरं याची आता आपण पेस्ट काढून घेणार आहोत. त्यानंतर जे आपण वाटण भाजून घेतलं होतं याचीसुद्धा आपल्याला बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे. याचीसुद्धा आता बारीक पेस्ट काढून घेतली आहे. आता कढईमध्ये आपण 3 चमच तेल घालून घेऊ. यामध्ये लसूण, जिरं आणि आलं याची पेस्ट घालून घेऊ. थोडंसं तेलामध्ये झालं की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं त्याची पेस्ट घालून घेऊ. आता ही पेस्ट 2 ते 3 मिनटं छान असं तेलामध्ये होऊ द्यायची आहे. छान अशी आपली पेस्ट तेलामध्ये होत आहे. आता आपण काही सुके मसाले घालून घेऊ. यामध्ये 1.5 चमच मी लाल मिर्च पावडर घातली आहे, अर्धा चमच धनिया पूड, अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच गरम मसाला. हे सर्व साहित्य आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचे आहे. हे पहा, आपली तेलामध्ये छान अशी पेस्ट होत आहे. आता यामध्ये आपण हे मसाले घालून घेऊ. ते परतून घेऊ. पुन्हा आपण एखादा मिनिट हे होऊ देऊ. यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेत आहे. यामुळे आपली ही जी पेस्ट आहे ती आणखी छान अशी होईल. हे पहा, आपल्या या पेस्टला छान असं तेल सुटले आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. पुन्हा हे मिक्स करून घेऊ. यामध्ये मी अर्धा चमच साखर घालून घेत आहे. यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येईल आणि तरीसुद्धा येईल. यामध्ये आता आपण धुतलेल्या भाज्या घालून घेऊ. यामध्ये वांगी घालून घ्यायची आहे. त्यानंतर बटाटा, फुलगोबी हे तेलामध्ये मिक्स करून घेऊ. आता यामध्ये शेंगदाणे घालून घेऊ.
वाटाणे घालून घ्यायचे आहे, वालाच्या शेंगांचे दाणे, हरभऱ्याचे दाणे, शेंगा, हरभऱ्याचे दाणे, गाजर, भोरं, शेवग्याच्या शेंगा, त्यानंतर मी बारीक चिरलेली मेथीची भाजी, चाकवतची भाजी हे सुद्धा यामध्ये घालून घेत आहे. आता हे छान असं या पेस्टमध्ये आपण मिक्स करून घेऊ. सगळ्या भाज्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता यावर झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनटं छान असं होऊ देऊ. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, झाकण काढून घेतले आणि पुन्हा चमच्याने त्या सगळ्या भाज्या मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये मी गरम केलेले पाणी घालत आहे. 1 ते 1.5 ग्लास मी यामध्ये पाणी घातले आहे. तुम्हाला जर रसा जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता आणि जर कमी हवा असेल तर तुम्ही यामध्ये पाणी कमी घालू शकता. यावर झाकण ठेवून मी मध्यम आचेवर 5 ते 6 मिनटं छान असं शिजून घेत आहे. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. पुन्हा चेक करून घेऊ आपण भाजी शिजली की नाही. हे पहा, छान अशी आपल्या भाजीला तरीसुद्धा आलेली आहे. आता यावर कोथिंबीर घालून घेऊ. आणि ही भाजी खायला तर खूपच छान लागते, परंतु आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा उत्तम अशी मानली जाते. जी बाजरीची तीळ लावलेले भाकरीसोबत खायला खूपच छान लागते. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना ही भाजी नक्कीच आवडेल. तर अशा साध्या सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipe या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.